अंबाजोगाई शहरात आज दिवसभर पाऊस सुरू आहे. पाऊस सुरू असतानाच छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून थोडे अंतरावर गेल्यानंतर दत्तकृपा मोबाईल शॉपी आहे. त्या मोबाईल शॉपीसमोर रस्त्याच्या कडेला नालीच्या बाजूला बदामाचे झाड आहे. या बदामाच्या झाडाला काही वायर गुंडाळून ठेवलेले होते. मात्र वरून पाऊस सुरू असताना अचानक झाडाला आग लागली. हे वायर नेमके कोणाचे होते? विद्युत पुरवठा यात कसा आला? ही वायर, या वायरामुळं स्पार्किंग होऊन या ओल्या झाडाला ही सदरील लागलेली आग आपण पाहू शकता. अंबेजोगाई येथील महावितरण कंपनी जे शहरामध्ये अनेक ठिकाणी झाडांना वेलीने विद्युत प्रवाहासनाला झाडांना वेढा घातला, मात्र त्याकडे पाहण्याला त्यांना वेळ नाही. त्यामुळे अशा अप्रिय घटना घडत आहेत.